नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आता आपण आज काय बनवत आहे ते आपण आज बनवत आहे All in one masala. जो masala वापरून तुम्ही कोणतीही सुकी भाजी अगदी चमचमीत आणि मस्त अशी बनवू शकता. तर हे जर मसाले आपण वापरले त्यामध्ये तर हा masala आपण जर बनवून ठेवला तर हा म आपला masala दोन ते तीन महिने आरामात टिकू शकतो आणि आपली भाजी अगदी पटकन बनू शकते. सुकी भाजी बनवायला आपल्याला अगदी दहा मिनिटं लागणार आहे, कारण आपल्याकडे हा All in one masala असणार आहे. आपल्याला कोणतेही एक्स्ट्राचे मसाले घालायची गरज पडणार नाही. फक्त आपल्याला तिखट घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि कांदा टोमॅटो घालायचा आहे आणि मस्त अशी चमचमीत आपली भाजी तयार होणार आहे. डब्यासाठी बनवायला आपल्याला पटकन सुकी भाजी बनवायची आहे तर त्यासाठी हा masala खूप उपयोगी पडणार आहे. तर पन्नासपेक्षा जास्त भाज्या तुम्ही यापासून बनवू शकता. अगदी सुकी भाजी म्हणा किंवा अगदी रस्सा भाजी बनवायची असेल त्यामध्ये सुद्धा हा masala आपण वापरू शकतो. चला तर मग आता आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. हे मसाले आपण इथे वापरणार आहे. तर आधी आपण गॅसकडे जाऊया आणि नंतर आपण बघूया की हा masala कसा बनवायचा आणि त्या मसाल्यापासून आपण एक भाजी सुद्धा बनवणार. मसाले ते आधी आपण भाजून घेऊया. तर गॅस छान कढई तापवून घेतले आणि गॅस मीडियम केला आणि मीडियम गॅसवर आपण हे सगळं जे पदार्थ आहेत ते भाजून घ्यायचे. छान सुगंध येईपर्यंत आपल्याला हे धणे भाजून घ्यायचे. तर दोन चमचे धणे घेतलेले आहेत मी. आपल्याला दोन चमचे धणे आणि छोटे दोन चमचे चमचा जिरं घ्यायचा आहे. तर सुगंध यायला पाहिजे इतकं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. ते छान भाजलेत तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्यातच आपण दुसरे सुके मसाले जे आहेत ते सगळे भाजून घ्यायचे. तर आधी आपण जिरं घालूया. दोन चमचे जिरं घेतलेलं आहे. आता कढई छान तापलेली आहे ना, तर पटकन भाजलं जाईल जिरं, जास्त वेळ लागणार नाही. एक अर्ध्या मिनिटातच आपलं हे जे जिरं आहे हे भाजलं जातं. हे बघा, तडतड तडतड आवाज येतो. हे बघा, शेवडायला लागलेत म्हणजेच आपलं जिरं भाजून झालंय आणि छान असा सुगंध पण यायला सुरुवात झाली. आता आपण घालत आहोत पंधरा काळी मिरी आणि तीन वेलची आणि यासोबतच आपण मेथी पण घालणार आहोत. पाव चमचा मेथी आहे.
आता हे जे मसाले आहेत हे भाजायला सेम वेळ लागतो, म्हणून आपण हे एकत्र असं भाजून घेतोय. आता प्रत्येक मसाला आपल्याला वेगळा वेगळा भाजावा लागेल. आता हे पण छान भाजून झाले, हे बघा उडतंय, हे बघा म्हणजे मेथी पण छान भाजली गेली आहे. तर ह्यातच आपण एक चमचा बडीशेप घेतलेली आहे. बडीशेप आहे ना, बडीशेपने मसाल्याला खूप सुंदर सुगंध येतो आणि भाजीला चव पण खूप छान येते. आपण पातळ भाज्यांमध्ये पण वाटणामध्ये बघा शक्यतो बडीशेपचा वापर करतो, त्याने भाजी छान होते. कढई मस्त तापली आहे, त्याच्यामुळे आता हे मसाले भाजायला जास्त वेळ लागत नाहीये, त्यासाठीच आपण आधी हे जे छोटे मसाले आहेत ते भाजून घेतोय. हे बघा, आता आपण यामध्ये घालतोय तीळ, एक चमचा तीळ आणि एक चमचा खसखस. आता खसखस आणि तीळ भाजायला सेम वेळ लागतो, त्यामुळे आपण खसखस आणि तीळ एकत्र भाजून घेतोय. खसखस तीळ भाजताना अगदी मंद गॅस करायचा आहे, कारण आपली कढई खूप छान मस्त गरम झालेली आहे. हे बघा, सतत ढवळायचंय ना, म्हणजे परतत राहायचंय, नाही तर ना हे असं उडतं. तर हे पण छान भाजून झालंय, पण आपण काढून घेऊया. आता आपण यामध्ये एक छोटा चमचा ओवा पण घालणार आहे. ओव्याने काय होतं, आपल्या पोटाला बाधत नाही मसाले किंवा आपण भाज्या वगैरे काही असतात ना त्या बाधत नाही, त्याच्यामुळे आपण ओव्याचा सुद्धा इथे वापर केलेला आहे एक चमचा. खूप जास्त नाही, अगदी हे बघा अर्धा मिनिटं सुद्धा लागत नाही आपल्याला हे मसाले भाजून घेण्यासाठी. आता आपला हा मसाला जो ओवा आहे तो पण भाजून झालाय, तो पण मी काढून घेते. आता आपण इथे काश्मीरी लाल सुक्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत, एक चार सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या सुद्धा आपल्याला थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. मिरची भाजायला थोडासा वेळ लागतो, कारण मिरची चांगली कडक झाली पाहिजे. हे बघा, आता थोडीशी नरम पडली आहे, आता ही थोड्या वेळाने कडक होईल.
मिरची पण भाजून झाली आहे, ती सुद्धा आपण काढून घेऊया. आता आपण भाजूया शेंगदाणे. तर इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेत आणि वजनी म्हणाल तर पन्नास ग्रॅम शेंगदाणे घेतलेत आपण. छोटी वाटी आहे, अर्धा वाटी शेंगदाणा घेतलाय आपण. आता आपण अर्धा वाटी शेंगदाणा, अर्धा वाटी सुकं खोबरं, खिसलेलं सुकं खोबरं आपण अर्धा वाटी घेतलंय आणि अर्धाच वाटी आपण इथं फुटाण्याची डाळ घेणार आहे.
शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजून घेतलेत आणि हे सुद्धा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. आणि आता आपण घेतलेलं आहे फुटाण्याची डाळ. तर ही फुटाण्याची डाळसुद्धा आपण घेतलेली आहेत पन्नास ग्रॅम, वजनी पन्नास ग्रॅम आणि अशी वाटीने मोजली तर अर्धा वाटी आपण इथे डाळ घेतली आहे आणि छान अशी ही सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर फुटाण्याची डाळ भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, डाळ ही भाजलेलीच असते, त्यामुळे ही डाळ भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी मिनिटभरातच ही डाळ चांगली भाजून होते. तर फुटाण्याची डाळ भाजून झाली का तीसुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला भाजायचं आहे सुकं खोबरं. तर मी पन्नास ग्रॅमच सुकं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे. तर हे सगळं साहित्य चांगलं थंड करून घ्यायचं आहे. तर आधी आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. तर इथे मी सुकं खोबरं त्याच कढईमध्ये घेतलं आहे आणि चांगलं खरपूस असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर तर सुकं खोबरं भाजताना आपल्याला गॅस अगदी मंद करायचा आहे आणि मंद गॅसवरच आपल्याला सुकं खोबरं भाजायचं आहे. गॅस जर मोठा केला तर खोबरं जळायची शक्यता आहे, त्यामुळे मंद गॅसवर खोबरं भाजून घ्यायचं.
आपण खोबरं सुद्धा छान खरपूस भाजून घेतलंय, तर हे सुद्धा आपण तर प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे बघा, आपण इथं लसूण लसूण घेतला आहे. तर लसूण आपण पस्तीस लसणाचे या पाकळ्या आहेत, याचा पण एकदम अगदी मंद गॅसवर भाजायचं आहे आपल्याला. त्याचा कच्चेपणा दूर झाला पाहिजे, नाहीतर जेव्हा आपण हा masala टाकू ना तर मग जो लसणाचा वास आहे ना, कच्चा वास, तो आपल्या मसाल्याला येईल. त्यामुळे लसूण हा चांगला भाजून घ्यायचा आहे, त्याचा क कच्चेपणा दूर होईपर्यंत. एक मिनिटभर तरी आपल्याला हा लसूण भाजायचा आहे. हे बघा, लसणाला असं त्याचं जे वॉटर कन जे आहे ना, पाणी असं दिसतंय का, पाणी सुटायला सुरुवात झाली आहे, म्हणजे लसूण भाजायला सुरुवात झाली आहे चांगला. त्याचा कच्चेपणा आता दूर होईल लगेचच.
हे बघा, आपण लसूण मस्त भाजून घेतलाय. आता त्यातलं पाणी तुम्हाला दिसतंय काय बघा, पाणी नाहीये, म्हणजे लसूण छान भाजला गेलाय. आता आपण गॅस बंद करू आणि हा लसूण सुद्धा या मसाल्यावर घालून घ्यायचा आहे. आणि आता हे पूर्ण थंड करून घ्यायचं आणि नंतर मग आपल्याला वाटून घ्यायचंय. पूर्ण आधी थंड करून घ्यायचंय. तर हा All in one masala वापरून तुम्ही सुकी भेंडीची भाजी, गवारीची भाजी, घेवड्याची भाजी, अगदी सुकी वांगा बटाट्याची भाजी सुकी करायची असेल तर त्याला वापरू शकता हा मसाला तुम्ही. नंतर बऱ्याचशा अशा भाज्या आहेत, कडधान्याच्या सुक्या भाज्या करायच्या असतील तर त्याला वापरू शकता. तर हा ऑल इन मस वन मसाला जर तुम्ही बनवून ठेवला तर नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. ज्या गृहिणी कामाला जातात, जॉब करतात, त्यांच्यासाठी हा मसाला खूप उपयोगी ठरणार आहे. त्यांनी जर संडेच्या दिवशी असा मसाला बनवून ठेवला तर पटकन दहा मिनिटांमध्ये त्यांची भाजी होऊ शकते. आता हे थोडं थंड झालंय. आता ह्यामध्ये आपण हे बघा अर्धा चमचा हिंग घालतोय, अर्धा छोटा चमचा. नंतर आपण इथे अर्धा चमचा हळद घालतोय. नंतर आपला जो मसाला आहे तो टिकण्यासाठी आपण इथे मीठ घालतोय. फक्त भाजीमध्ये जेव्हा मीठ घालतो तेव्हा थोडंसं बेताने घालायचं. मग दोन चमचे आपण इथं घालत आहोत काश्मीरी लाल तिखट, छान भाजीला रंग येण्यासाठी. आता हा मसाला आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. आधी या मसाल्याला सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे, तिखट, नंतर मीठ, हिंग, म्हणून मी हे सगळं हाताने मिक्स करून घेते. थोडंसं गरम आहे, अजून थोडं थंड व्हायला लागेल, नाहीतर मग त्याला तेल सुटू शकतं ना शेंगदाण्याला, आपल्या डाळीला, लसणाला. त्यामुळे आधी आपण हे पूर्ण थंड करून घ्यायचं आणि नंतरच वाटायचंय, नाहीतर त्याला पाणी सुटेल आणि मग आपला मसाला लवकर खराब होईल. आपल्याला पूर्ण सगळं साहित्य कोरडं झालं पाहिजे. आता आपण हा मसाला बारीक करून घेऊया.
हे बघा, आता सगळा मसाला आपला तयार झालाय. आता हा मसाला आपण आठ पंधरा दिवस भाजीसाठी वापरू शकतो ना. संडेला एखाद्या दिवस जर आपण हा मसाला बनवून ठेवला तर आपण आठ ते पं पंधरा दिवस हा मसाला वापरू शकतो भाजीसाठी, सुक्या भाजीसाठी, टिफिनसाठी आपल्याला भाजी बनवायला एकदम सोपं पडून जाईल. आता आम्ही एका हवाबंद डब्यामध्ये हा मसाला भरून ठेवणार आहे. आणि ही जर आपल्याला आठ पंधरा दिवसासाठीच पाहिजे असेल ना तर तुम्ही हे हा मसाला बाहेरच ठेवू शकता. पण जर तुम्हाला जास्त दिवस स्टोअर करायचा असेल तर तुम्ही हा फ्रीजमध्ये ठेवला तर जास्त दिवस राहील, तो खराब होणार नाही. आपण बऱ्याचशा अशा भाज्या आहेत ज्या पीठ पेरून करतो किंवा शेंगदाणे लावून करतो, मग त्याच्याऐवजी असा आपण जर मसाला बनवून ठेवला, दोन चमचे भाजीमध्ये घातला का आपली भाजी तयार. तर आता आपण हाच मसाला वापरून, आपला हा All in one masala वापरून आपण बनवणार आहोत दोडक्याची भाजी. तर आपण जी डब्यासाठी सुकी दोडक्याची भाजी बनवतो तीच दोडक्याची भाजी आता मी बनवत आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल मस्त तापलं का त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली का आपण त्यामध्ये घालत आहोत कढीपत्ता. बघा, मोहरी मस्त तडतडली आहे. आता आपण त्याच्यात कढीपत्त्याची पानं घातली आहे. एक बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा लाल झालाय, त्यामध्ये आता आपण टोमॅटो घालतोय. का टोमॅटो चांगला मऊ होऊ द्यायचा आहे आणि मग त्यामध्ये आपण जो All in one masala आपण बनवलाय तो मसाला सुद्धा आपण यामध्ये घालायचा आहे. तर नेहमी वापरताना चांगला सुका चमचा वापरायचा आहे, ओला चमचा आपल्याला या मसाल्यात वापरायचा नाहीये, नाहीतर जो मसाला आहे तो खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोरडा चमचा आपल्याला वापरायचा आहे चांगला. एक टोमॅटो सुद्धा शिजलाय. आता आपण यामध्ये भाजीसाठी हळद घालतोय. आता आपण या मसाल्यामध्ये तर तिखट आहेच, पण आपण थोडंसं तिखट वाढवण्यासाठी एक चमचाभर तिखट घालणार आहोत.
आणि आता आपण वापरत आहोत आपला All in one masala. तर आपण एक चमचा इथे All in one masala घालणार आहोत. एक ते दोन चमचे आपण इथे All in one masala घालणार आहे. बघा आता मी दोन चमचे इथे All in one masala घालते आणि मस्त असा परतून घेते. जसा All in one masala घातलाय तसंच लगेचच आपल्या जी भाजी आहे तिला मस्त असा सुगंध सुटलेला आहे. आता आपण जे दोडका कापून घेतलेला तो दोडका आणि चण्याची डाळ त्याच्यामध्ये घालतोय. आता भाजीचा जो All in one one masala आहे त्यामध्ये मीठ आहे, त्यामुळे आपल्याला थोडंच मीठ घालायचंय, खूप जास्त मीठ घालायचं नाही. आपण मीठ All in one मसाल्यामध्ये ह्याच्यासाठी घातलंय की आपला मसाला टिकला पाहिजे म्हणून आपण. आणि शक्यतो आहे ना काचेच्या बरणीचा वापर केला ना तुम्ही तर मसाला चांगला टिकतो, जास्त टिकतो. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि झाकण ठेवून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. आता आपण झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊया. आता दहा मिनिटांमध्ये आपली भाजी का नाही होणार, दोडका शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. दहा मिनिटात आपली दोडक्याची भाजी बनवून तयार. तर हे बघा आपली भाजी आता झाली आहे का बघूया आपण. बघा आता तुम्ही जर यातलं पाणी आटवलं तर ही अगदी कोरडी भाजी होऊ शकते. पण मस्त अशी बघा किती छान असं झालेली आणि सुगंध ते इतका भन्नाट येतोय ना, मस्त झाली आहे भाजी आपली. आता ही भाजी मी प्लेटमध्ये काढून घेते. तर अशाच पद्धतीने तुम्ही भेंडीची भाजी, आता आपण ही बनवली ती दोडक्याची भाजी, नंतर आपण कोणत्याही सुक्या भाज्या बनवू शकतो. लाल भोपळ्याची भाजी, लाल भोपळा नाही सॉरी दुधी भोपळ्याची भाजी बनवू शकतो यापासून. अगदी वांग बटाट्याची भाजी सुद्धा यापासून खूप छान होईल.
तर कसा वाटला तुम्हाला हा All in one masala आपला? तर या All in one मसाल्यापासून आपण बनवलेली ही दोडक्याची bhaji ती पण अग-, अतिशय भारी झालेली आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये आपण bhaji बनवू शकतो जर आपल्याकडे हा All in one masala बनवलेला असेल तर. तर तुम्ही सुद्धा असा All in one masala बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अजून जरी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या, अ, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन पहिले तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चला तर मग पुन्हा आता आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.